नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत शेतकरीसाठी सर्वात महत्त्वाचा विषय नमो शेतकरी योजना आणि त्याच्या पुढच्या हप्त्याबद्दल. बैलपोळ्याचा सण अगदी जवळ आला आहे आणि शेतकऱ्यांना मनात एकच प्रश्न आहे की योजनेचे पैसे बैलपोळ्याच्या दिवशी आपल्या खात्यात जमा होणार का? या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल सविस्तर माहिती घेऊ. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना म्हणजे राज्य सरकारकडून दिला जाणारा महत्त्वाचा लाभ आहे. या योजनेत शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपये दिले जातात. हे पैसे PM किसान योजना, राज्य शासनाच्या अतिरिक्त वाटा अशा पद्धतीने मिळतात. प्रत्येक 4 महिन्यांनी 2,000 रुपये असे खात्यात जमा होतात. आतापर्यंत अनेक शेतकऱ्यांना हा लाभ घेतलेला आहे आणि आता बैलपोळ्याचा सण येत आहे. महाराष्ट्रात बैलपोळा हा शेतकऱ्यांचा मोठा उत्सव आहे. शेतकऱ्यांच्या घरात बैलांना सजवून त्यांच्या शेतकऱ्यांच्या सण साजरा केला जातो. पण या वर्षी शेतकऱ्यांच्या अपेक्षा दुप्पट आहेत, कारण सणासोबत हप्त्याचे पैसेही यावेत अशी आशा आहे. पण शासनास्तरावर अजून अधिकृतपणे तारीख जाहीर झाली नाही. तरी काही माध्यमातून आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांकडून अशी माहिती पुढे येत आहे की हप्त्याचा पैसा ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. आणि बैलपोळासुद्धा ह्याच काळात येत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे की योजनेचे पैसे थेट बैलपोळ्याच्या दिवशी जमा केले जातील का? मागील वर्षीसुद्धा शासनाने काही हप्ते सणाच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यात टाकले होते, जेणेकरून शेतकरी सण साजरा करू शकतील. त्यामुळे यावेळी अशी अपेक्षा ठेवली जात आहे. जर पैसे खरंच बैलपोळ्याच्या दिवशी आले तर शेतकऱ्यांना ही मोठी बातमी ठरेल, कारण सणासुदीला लागणारा खर्च, बैलांना सजवण्यासाठी साहित्य, कुटुंबाच्या सणाच्या तयारीसाठी लागणारा खर्च हे सगळे सहज पूर्ण करता येतील. त्याशिवाय हा पैसा खरं तर शेतीसाठी असला तरी सणासुदीच्या काळात मोठा दिलासा ठरते. तर शेतकरी बांधवांना, अजूनही अधिकृत घोषणा झालेली नाही, पण बहुतांश संकेत असे आहेत की हप्ता बैलपोळ्याच्या आसपास म्हणजे ऑगस्टच्या शेवट किंवा सप्टेंबर सुरुवातीला मिळू शकते. त्यामुळे तुम्ही थोडा धीर धरा, शासनाची घोषणा लवकरच होईल. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करू शकता. शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचण्यासाठी शेअर करा आणि अजून अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.